Okay, so now let's start.
Option number A.
चला सुरुवात करूयात. अरे तुम्ही तर प्रश्न म्हणजे वाचायच्या अगोदरच उत्तर सांगितलं. Very good. तर बघा, अ, आता आपण अक्षरमाला, संख्यामाला म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही अक्षरमालेवरती आपण काही क्वेश्चन टाकलेले आहेत आणि सोबतच की अ, थोडक्यात एक प्रश्न हा दोन मार्कासाठी आपण दिलेला होता. म्हणजे एकूण ट्वेंटी क्वेश्चन्स होते आणि टेस्ट होती आपली फॉर्टी मार्क्सची. तर मग सुरुवातीला मी इंग्रजी अक्षरमालेवर थोडं फोकस केलं, त्याच्यावरती टेन क्वेश्चन्स टाकले होते आणि त्यानंतर अ, संख्यामाला आणि मराठी अक्षरमाला अशा पद्धतीनं म्हणजे दोन ते भाग होते, तर ते त्यांच्यावरती सुद्धा म्हणजे अ, काही प्रमाणामध्ये आपण फोकस केलं होतं. तर मग आता सुरुवात करूयात आपण की इंग्रजी अक्षरमालेचे जे काही अ, सुरुवातीचे दहा क्वेश्चन आहेत ते आपण सुरुवातीला पाहतोय आणि नंतर त्यानंतर मराठी अक्षरमाला आणि संख्यामाला हे पाहूयात. तर मग प्रश्न सुरुवात करूयात. Question number one is there. इंग्रजी अक्षरमालेतील विसावे अक्षर कोणते? आपण त्या दिवशी सा- सांगितलेला.
Option number A.
Yes, आपण बघा मी तुम्हाला सांगितलं होतं अ, की फाय नंबरचं अक्षर लक्षात ठेवायचं, त्यानंतर टेन नंबरचं लक्षात ठेवा, फिफ्टीन नंबरचं लक्षात ठेवा, ट्वेंटी नंबरचं लक्षात ठेवायचं आणि ट्वेंटी फाय नंबरचं लक्षात ठेवायचं.
Option number A.
म्हणजे हे लक्षात ठेवले की बाकीच्यांचे नंबर आपल्याला ॲटोमॅटिक पटकन कळतात की कोणता कोणता कोणत्या नंबरला असेल म्हणून, बरोबर का नाही? आता आपल्याला माहिती आहे. मग इथं वे- इथं आपण जर जनरली पाहिला तर मला फाय नंबरला सांगा बरं कोणता येतोय तर. पाचव्या नंबरचा ई, Very good.
E. E.
चला दहाव्या नंबरचा सांगा.
E. E.
हा,
J.
जे. फिफ्टीन नंबरचा सांगा.
J. O.
Very good, ओ. आता ट्वेंटी नंबरचा सांगा.
O.
Twenty number.
येत नाही.
टी. हा येईल येईल येईल. आणि आता ट्वेंटी फाय नंबरचा
Option number
Y. आणि यावरून मग तुम्हाला पूर्ण बाराखडीतले कोणता कोणत्या नंबरला आहे ते सांगता येत असतं. ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे विसाव्या नंबरचं अक्षर, तर ते आहे ऑप्शन नंबर ए टी, बरोबर. या पद्धतीनं आता पुढे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आता या ठिकाणी की या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे झेडच्या आधी कोणते अक्षर.
येते. तर झेडच्या अगोदर कोणतं अक्षर येतं? तर आपल्याला माहिती आहे बी येतंय, वाय, हे सर्वांना माहिती आहे. त्यानंतर आता बघा, पुढे आहे आपल्याला एम नंतर पाचवे अक्षर कोणते? बघा, एम नंतर आपल्याला विचारलेलं आहे पाचवे अक्षर कोणते आहे. कोणानंतर विचारलेलं आहे? ते एम नंतर विचारलेलं आहे. मग एम नंतरचं पाचवं अक्षर आपल्याला माहिती आहे. आपण आता काय करायचं, एम इथे लिहायचा, मग पुढे N O P Q R. मग हे किती बघा, हे पहिलं, दुसरं, तिसरं बघा, म्हणजे इथं किती येणार? आ म्हणजे इथं पाचवं पाचवं अक्षर इथं यायला लागलं. हे one Two three four आणि हे फाय, पाचवं आहे.
Option number A. Option number
Option number A, very good.
Option number A.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंग्रजी अक्षर मालेतील दहावे अक्षर आपण मगाच काढलेलं आहे. दहावा अक्षर, दहावा अक्षर आहे option number B, J. J, okay.
Option
त्यानंतर ए पासून मोजताना पंधरावे अक्षर कोणतं? पंधरावं एन ओ पी क्यू यातलं पंधरावं कोणतं आहे? मगाच सांगितलं मी, तुम्ही सांगितलं.
Option number B.
बी आहे, म्हणजे पंधरावं अक्षर आहे ते म्हणजे ओ. ई पासून सातवे अक्षर कोणते? आता ई पासून विचारलं, नंतर नाही. बघा, म्हणजे ई पासून म्हणजे E, F, G, H, I, J आणि त्यानंतर के. मग इथून सातवं ई पासून one two three four five six five six and seven.
Option number
मग ऑप्शन नंबर ए, ओके, म्हणजे के, के हे अक्षर आहे. ठीक आहे. त्यानंतर इंग्रजी अक्षरमालेतील शेवटचे तीन अक्षरे कोणते? X Y Z, option number C.
Option number C.
Good. H आणि जे यांच्यामध्ये कोणते अक्षर येते?
I. Option number A.
A, I अक्षर येते त्यांच्यामध्ये.
Option number A.
इंग्रजी स्वरांची संख्या किती? इंग्रजी स्वरांची संख्या
Option number A.
तर फाय स्वर आहेत, vowels A, E, I, O and U. हे फाय ओ वॉवेल्स आहेत, ते स्वर म्हणतात त्यांना. सव्वीसावे अक्षर कोणते? तर सव्वीसावं अक्षर आहे B, Z.
Option number B. Option number B.
आता संख्यामालेकडे जाऊ. संख्यामाला हा दुसरा भाग आपण त्यात दिलता. तर बघा, फाय, टेन, फिफ्टीन, ट्वेंटी याच्यात पुढचा येणारा नंबर कोणता?
Option
Option number A twenty five. Five तिथं पाचचा फरक आहे.
Number A. Twenty five.
त्यानंतर two four eight sixteen, two two जा फोर, एट फोर टू जा एट, एट टू जा सिक्स्टीन, सिक्स्टीन टू जा थर्टी टू, म्हणजे option number C.
Option number C.
Good. त्यानंतर one four nine sixteen twenty five, पुढे काय येणार?
Option number A. Option number A.
ए कसं येईल बघा.
Option number A.
One हा वनचा स्क्वेअर आहे, टूचा स्क्वेअर फोर आहे, थ्रीचा square nine, फोरचा square sixteen आहे, फायचा स्क्वेअर ट्वेंटी फाय आहे, मग सिक्सचा स्क्वेअर सिक्स सिक्स जा thirty six, thirty six
Option number B. Option number C.
C वरती आहे, हे लक्षात घ्या.
C.
त्यानंतर आता इथं उतरलेले म्हणजे उतरता क्रम आहे हंड्रेड नाईन्टी एटी आणि इथं
Option number B.
seventy. Question number five,
Option number
three six, बघा three six twelve twenty four, three two जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फोर टू जा forty eight.
number B. Option Number B.
Option number B.
Option number
Marathi अक्षरमाला, आता याच्यामध्ये आपण पाहूयात मराठी स्वरांची संख्या किती आहे. आपण पाहिलेलं आहे, जर चौदा दिलं तर चौदा, बारा असेल तर बारा, बारा स्वर आहेत. हा, अंग, अंग नंतर कोणतं कोणते अक्षर येते? गुड. हे ह्या च, छ, ज, झ आणि अंग नाही, हे न आहे, हे बरोबर, हे न आहे.
Option number
मग न नंतर काय येणार? ट येणार आणि मग ट हे त्याच्या पुढचं अक्षर आहे. मी अंगच म्हणलो, सॉरी. हा हा.
Option number A.
त्यानंतर मराठीतील पहिले व्यंजन कोणते? पहिलं व्यंजन कोणतं आहे? तर क आहे. गुड. ळ या अक्षरापूर्वी कोणते अक्षर येते? व, श, ल, ह. ळ ह येतं त्याच्या अगोदर.
Option number B.
Good. Marathi अक्षरमालेत व्यंजनांची संख्या किती? तर ते आहेत थर्टी सिक्स. ओके. तर गुड. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे कालचे twenty yes twenty M C Qs पाहिलेले आहेत. त्यामध्ये मग आपण आता आता बघा लक्षात घ्या, आता काय करायचंय?